शेतकरी मित्रांनो, आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण अं, जो व्हिडिओ शूट करत आहे, तसं तर आपण तणनाशकाविषयी कधी माहिती देत नाही, पण अनेक शेतकऱ्यांची समस्या असते, धुरा असते, बांध असते, ज्यावर तणाचा अधिक प्रादुर्भाव होतो किंवा कधी कधी आपलं पडीत शेत असते, यामध्ये सुद्धा तणाचा अधिक प्रादुर्भाव होतो. तर आज आपण अशा तण आपण अशा तणनाशकाच्या कॉम्बिनेशनची माहिती घेऊया, जे फवारल्यानंतर आपल्या शेतामध्ये कमीत कमी महिना दीड महिना गवताचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळणार नाही. कमीत कमी तसं तर अडीच तीन महिने सुद्धा काही गवताचा प्रादुर्भाव बघायला मिळणार नाही. पण ज्या तणनाशकाच्या कॉम्बिनेशनची आज आपण माहिती घेणार आहोत, त्या तणनाशकाची फवारणी आपण बांधीवर, धुऱ्यावर जर केली तर नक्कीच तणाचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त दिवस होणार नाही, याची आपण माहिती घेऊया. तर कोणतं कॉम्बिनेशन आपण घेणार आहोत, कोणतं बघणार आहोत, याची सुद्धा माहिती आपण घेऊया. तर भाऊ, आपल्या हातात जे आहे ते काय?
हे न्यूट्रा स्प्रेड आहे. हे पी एच बॅलेन्सर,
बघूया थोडं जाऊन.
पी एच बॅलेन्सर आणि सिलिकॉन, जसं पाण्याचं पी एच मेंटेन करणं आणि अ, गवतावर पडल्याच्या नंतर हे पूर्ण त्याच्या शरीरात अ, हे करणं, हे त्याचं पहिलं कार्य आहे. ते हे त्याच्यानंतर आपण घेत आहोत मीरा एकाहत्तर, प्रतिपंप शंभर ग्रॅम. याच्यापासून जे उगवलेलं तण आहे ते पूर्ण तुम्हाला बुडापर्यंत मुळी जाळी सगट पूर्ण अ, हे होऊन जाईल, अ, जळून जाईल. आणि त्याच्यानंतर आपण प्रतिपंप दहा एम एल सुमिटोमो कंपनीचं मॅक्स, हे म्हणजे अ, उगवून उगवलेलं तण हे मीरा एकाहत्तर मध्ये मारल्या जाईल आणि न- निघणारं तण हे याच्यात पूर्ण आपल्याला नव्वद ते शंभर दिवस निघणार नाही. याच्यापासून आपण पडीत जमिनीत चांगला फायदा होईल की आपण त्याच्यात तीन महिने येणारं पीक हे कुठल्याही पद्धतीनं आपण चांगला उपयोग याचा करू शकतो. निघालेलं तण हे पूर्णपणे आपल्याला मीरा एकाहत्तर मारल आणि हे मॅक जे प्रोडक्ट आहे हे निघू देणार नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या प्री इमर्जंट आणि उगवलं आणि नॉन उगवलं हे दोन्ही गोष्टी आपण याच्यात पूर्णपणे साध्य करू शकतो. एकाच कामात हे दोन काम आपण करू शकतो. वेळ वाचल, अ, पुन्हा नुकसान होणार नाही आणि अ, शेतकऱ्याचा फायदा होईल. या पद्धतीनं शेतकऱ्यांना वापरायला पाहिजेत. हे आमचे मित्र आता येथून अ, हे जे पडीत शेत आहे या पूर्ण शेतात हे याचा प्रयोग करणार आहेत. धन्यवाद.